हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे 11 वाजलेत आणि आज वटपौर्णिमा आहे. तर सगळ्यांना सर्वप्रथम वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी हे गजरे पण रेडी करून ठेवलेत मम्मीला लावायचे गजरे म्हणून. बघा, एवढा गजरा केला आहे आणि एवढ्या कळ्या उरल्या आता अजून पण, पण एवढ्याचे काय मी करणार नाही आता. तर मी पण माझ्या मम्मी संग वडाची पूजा करायला जाणार आहो. तर आता मी पण रेडी होतो. तर गाईज, आता मी रेडी झालो जाण्यासाठी आणि श्रेया पण आली आमच्या घरी नवे कपडे घालून आणि तिला पण जायचं तिच्या मम्मी संग. तू आमच्या संग येतो का?
हो.
वडाचं झाड आमच्या इथे आसपास कुठेच नाही, डायरेक्ट आमच्या शाळेवरच जावं लागते आम्हाला. तर आता आम्ही जातो. तर इथे पूजेचं ताट पण रेडी केलं आणि इथे एक छोटासा गडतांब्या घेतला. आणि जे ताटावर झाकायचं आहे ते रेडीमेड नाही, ते उलनचं आहे बघा, उलननं तयार केलेलं आहे. आणि याच्यामध्ये पूजेचं सामान आहे सगळंच. तुमच्यात आहे असं आहे का तुमच्यात? नाही, तुमच्यात असं नाही. श्रेया, तू येऊ नको आता, आभाळ आलं, पाऊस पडते. तू घरीच राह हा? काऊन घरी राह? आम्ही तुला नाही ना संग, आम्ही तुला संग नेईनच. तर आता मी आणि मम्मी जातो शाळेवर.
A few moments later.
तर गाईज, आता मी शाळेवर पोहोचलो आणि मम्मी आता वडाच्या झाडाची पूजा करायली आणि वस्त्र बांधले वडाच्या झाडाला आणि आता या झाडाभोवती प्रदक्षिणा घालायच्या आणि एक प्रदक्षिणा पूर्ण झाली की एक शेंगदाणा टाकायचं पुढे आणि अशा एकूण 21 प्रदक्षिणा मम्मी घालणार आहे आता. हो हो.
आमच्या पेटीत.
तर आमच्या बरोबर श्रेया पण आली शाळेवर. तर मम्मीच्या आता 21 प्रदक्षिणा पूर्ण झाल्या आहेत आणि हे आहे राजा.
तर ही माझ्या मैत्रिणी आहेत, रुपाली, ऋतुजा आणि वैष्णवी. तर आता सर्व बाह्याच्या प्रदक्षिणा घालणं झाल्या आणि पूजा पण झाली वडाची आणि आता आरती चालू आहे इथं. ही बघा, इथं वडाची पूजा केली आहे. पळू नको. श्रेया, इकडे बघ. तर गाईज, आता बाहेर खूप जास्त पाऊस पडायला. आमच्या शेतामध्ये गेल्या शुक्रवारी पेरणी झालती आणि तेव्हापासून काय पाऊस पडला नाही आणि आज शुक्रवार आहे, म्हणजे 7 दिवस झालेत आणि 7 दिवसानंतर आज पाऊस पडला आणि खूप छान पाऊस पडत आहे. तर गाईज, मी आता घरी पोहोचलो आणि आरती पण शाळेतून आली आणि आता ती अभ्यास करायली. यश काय अजून शाळेतून आला नाही आणि बाहेर पण खूप जास्त पाऊस पडायला, भिजूनच येते वाटायला आज. बघा, बाहेर खूप जास्त पाऊस पडायला. भैया आलं वाटते बाहेर. आता पप्पा त्याला आणायला चालले छत्री घेऊन, कारण त्यांना छत्री नेली नाही, रेनकोट नेलं नाही, भिजून येते इथलं दिवस. तर बघा, खूप मोठी धार आहे. त्या पायपामधून वरच्या पाणी पडायला इथं आणि या कडीपत्त्यावर पाण्यात जास्त वजन झाल्यामुळं हे झाड पण खूप वाकलं. पप्पा जर गेले नसले तर भिजूनच येत होता.
भैया गावातून पाण्यात आला.
हळू नाही, पाय निसटते ते. भिजला आहे की? पाणी लागलं आहे की वाटत? भिजला, सगळे कपडे ओले झाले तर.
गाडीपाशी गेलं की मोठा पाऊस चालू झाला.
पप्पा गेलते नाही आणि गाडीपाशी गेले की मोठा पाऊस चालू झाला. आज काय शिकवलं मॅडम ना?
काय माहिती.
हे इंग्लिशमध्ये नाव लिहून दिलं.
बघू दे.
हे वही आणायचे चार.
बघू दे.
हे येथूनच हे स्पेलिंग वह्याची आणि येथून हे चार वह्या आणायचे.
सिंगल लाईनची वही, दोन रेघीची वही, अजून चार रेघीची वही आणि डब्याची वही है ना?
सिंगल म्हणजे?
म्हणजे एक रेघीची.
ते एका जागी मिक्स आहे, ते जमत नाही म्हणजे?
हा?
एका जागी नाही ते.
ते तिन्ही मिक्स आता एका जागी, ते जमत नाही.
हं.
अभ्यास काय दिला आज? अभ्यास काय दिला?
लिहितो मी.
काय दिला दाखव ना, दाखव बरं.
द्या.
हां.
आणि दुसरं काय म्हणले?
हे दिला.
बघू दे. हां, स्पेलिंग दिले आणि त्याचे अर्थ दिले ना. पाठ करा आणि लिहून काढ.
टीसी आणून टाका म्हणले काय?
नाही.
पुस्तकं भेटली की नाही आज? आणि काल म्हणू लागली की भेटणार आहे आज, आजही भेटला नाही?
नाही.
काय म्हणले सर?
ह्या नव्हती, मॅडम होत्या.
मॅडम काय म्हणल्या?
फीस भरा म्हणले.
किती रुपये?
माहित नाही.
माहित नाही, विचारून येऊ द्या. आणि ही वही आहे किती अजून? ही मिक्स आहे दोन रेगीची, अजून ही चार रेगी.
Two line, three line, One line.
डब्याची. तर आम्ही कालच यशसाठी वही आणली. याच्यामध्ये टू लाईन, दोन रेगी डब्याची आणि चार रेगी मिक्स आता तिन्ही बी. मात्र यशने दाखवलीच नाही मॅडमला. तर गाईज, आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.